नमस्कार मित्रांनो, मी आकाश आणि स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर आज आपण डोंगराच्या कुशीत वसलेल्या माझ्या गावचा सफर करणार आहोत. तर चला.
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे.
सुप्रभात मंडळी. तर आत्ता आपण पाहणार आहोत गावाकडील सकाळ. सकाळचा गावातील अनुभव अत्यंत आल्हाददायक असतो. पहाटेचा वेळ असताना घरातून येणारा चुलीचा मंद धूर, थंड वारा, पक्ष्यांचा किलबिलाट आणि कोंबड्याचे आरवणे मन कसे मोहून टाकते. सकाळ सकाळी शेतातील पिकांवर येणारे पाण्याचे दवबिंदू, सूर्याची कोवळी किरणे आणि त्या किरणांनी सोनेरी होणारे गाव हे अनुभवण्यात एक वेगळीच मजा असते. सूर्योदयाच्या वेळी कोवळी किरणे घरात शिरताना घरात एक अनोखी शांतता आणि सौंदर्य असते. अशा वातावरणात अंगणातील तुळशीच्या आजूबाजूला एक वेगळीच ऊर्जा असते. पारंपरिक पद्धतीने गरम केलेले पाणी आणि त्यातून येणारी वाफ जेव्हा अंगावर पडते तेव्हा शरीराला एक वेगळाच आराम मिळतो.
सकाळ सकाळी गाई म्हशीचे दूध काढणे व काढलेले दूध दूध डेअरीत घेऊन जाणे हा गावकऱ्यांच्या जीवनातील सकाळचा एक अविभाज्य भागच आहे. आणि सकाळी गावात मिश्री घासताना म्हातारी, डोळे चोळत घरातून बाहेर येणारी पोरं हे दृश्य पाहिल्याशिवाय गावातील सकाळ अपूर्णच.
आणि आता टाइम काय झाला असेल तुम्ही गेस करा, मी तुम्हाला दाखवतो. पावणे सात झालेत आणि तुम्ही सूर्याचा उजेड पाहू शकता.
तर आता आपण एक गावचा फेरफटका मारणार आहोत. तर आता वाजलेत सकाळचे पावणे सात आणि आपण आता गावचा एक फेरफटका मारणार आहोत. सकाळचा फेरफटका मारताना गावात एक अनोखी शांतता असते आणि गावचे वेगळे सौंदर्य देखील समजते. सर्व गावकऱ्यांचे सकाळ सकाळी दैनंदिन कामकाज सुरू असते, त्यामुळे गावात सहसा घराबाहेर कोणी दिसत नाही. मला तर वाटले पहाटेची सुरुवात मस्त पावसाने होईल, कारण मागचे दोन तीन दिवस सकाळी मस्त पाऊस पडत होता, पण आज तर चक्क पहाटेच सूर्यदेवांनी दर्शन दिले. तसे पाहायला गेले तर कराड तालुक्यात वसलेले माझे छोटेसे हे गाव, छोटेसे पण सौंदर्याने नटलेले. याचे सौंदर्य पुढे व्हिडिओमध्ये पाहूच, पण आता सध्या गावचा एक फेरफटका मारूया.
तर आत्ता आपण पोचलो आहे गावच्या मंदिराजवळ, जे भैरवनाथाचं मंदिर आहे. आंघोळ केलं नसल्यामुळे मी काय आज जाणार नाही आहे.
मंदिराजवळ आल्यानंतर मोरांचा मधुर आवाज येत होता, त्यामुळे मोर पाहण्याचे मी ठरवले. पण हे चंगूमंगू गुळाला कसा मुंगळा चिटकतो तसे मला चिटकत होते. चंगूमंगूला फसवून कसे तरी घरामागे आलो मोर पाहायला, कारण सहसा इथे सकाळ सकाळी मोर येतात. जर आपले नशीब चांगले असेल तर आपल्याला मोर दिसेल आणि खूपच चांगले असेल तर नाचतानाही दिसेल. नशीब तर चांगले आहे आपले.
मोर दिसलाय, तुम्हाला दाखवतो. तर असंच मोर जवळून पाहण्यासाठी मी इकडे आलो, पण मोर काय उडून गेला इथून. तर तुम्ही पाहिला मोर, थोडंसं दृश्य दिसलं पण ठीक आहे. आता परत आपण जाऊया घरी,
सकाळ सकाळीच मंदिराजवळ म्हाताऱ्यांची बैठक बसलेली. तर असे काही सकाळी गाव असते. आता फेरफटका मारून झालाय आपला, फ्रेश होऊया.
त्यानंतर गाव फिरूया. नमस्कार मित्रांनो, आता फ्रेश वगैरे झालो आहे, नाश्ता वगैरे केला आहे. गावाजवळचे परिसर तुम्हाला दाखवतो आणि गाव पण फिरूया.
तर सर्वप्रथम घराजवळ असलेली खूप वर्षे जुनी गिरण पाहणार आहोत. गावातील गावकरी इथेच आपले धान्य दळण्यासाठी येतात. गिरण पाहून गावात आलो तेव्हा गावात मुला मुलींची शाळेत जाण्यासाठी तयारी चालू होती.
शाळेत आज काही कार्यक्रम असल्यामुळे शाळेचा गणवेश नव्हता. पावडर तेल लावून गावातील पोरं निघाली शाळेला. गावातील पोरं शाळेला गेल्यामुळे गावात अजूनच शांतता वाटत होती. आता मात्र शांतता असली तरी संध्याकाळी पारावर मात्र पोरांचा दंगा असतो. हे आहे गावातील ग्रामदैवताचे म्हणजे भैरवनाथाचे मंदिर. गावातील प्रत्येक सण गावकरी एकत्र येऊन याच मंदिरात साजरा करतात. हे आहे गावातील हनुमानाचे मंदिर. गावातील ग्रामदैवत आणि हनुमानाचे मंदिर धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टीने गावासाठी व गावकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे ठिकाण आहे. तर भैरवनाथाचे व हनुमानाचे दर्शन घेऊन आपण निघालोय गावाजवळ असलेले ऐतिहासिक शिवमंदिर पाहायला. हीच आहे ती मंदिराकडे जाणारी वाट आणि पुढे जाऊन उजव्या हाताला आहे ऐतिहासिक शिवमंदिर. हे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे आजूबाजूला हिरवीगार झाडे आणि शांत वातावरण असते. असे म्हटले जाते की या मंदिरातील पिंडची स्थापना कोणी केली नाही, ही पिंड जमिनीतूनच वर आली आहे. फक्त नंदीची स्थापना गावकऱ्यांनी केली आहे. येथे येणाऱ्या प्रत्येकाला आध्यात्मिक शांतीचा अनुभव होतो, कारण मंदिर जरी छोटे असले तरी इथले वातावरण प्रसन्न आणि पवित्र आहे. आता आपण निघालोय मंदिराजवळ असलेले बेलाचे झाड पाहायला. अडचणीत असल्यामुळे जास्त जवळ जाता आले नाही, पण वाटेत एक वेगळेच झाड दिसले.
तर मित्रांनो, मी तुम्हाला एक असं झाड दाखवणार आहे. तर या झाडाचं नाव तर मला नक्की माहीत नाहीये, पण हे जे पान असतं त्या झाडांचं जवळ आहे, तर हे जे पान असतं ह्या पानाच्या देठामध्ये चीक असतो. तर ह्याला असं थोडंसं तोडून थोडंसं खाली खेचायचं आणि असे फुगे येतात यातून. हे लहानपणी आम्ही खूप करायचो, झाडं राखत नव्हतो अशी झाडं दिसल्यावर.
मंदिर पाहून झाल्यानंतर आपण जाणार आहोत गावात असलेल्या प्राथमिक जिल्हा परिषद शाळेत. तर ही आहे गावात असलेली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेळकेवाडी मासोली. शाळेच्या आवारात मस्त हिरवीगार झाडे आणि मुलांना खेळण्यासाठी छोटेसे मैदान आहे. तसेच शाळेला संगणक कक्ष आणि आवारात जलकुंभ देखील आहे. शाळेच्या भिंतीवर ए बी सी डी आणि मुलांच्या चांगल्या विचारांसाठी सुविचार रेखाटले आहे. त्यातील एक सुविचार म्हणजे माणूस हा स्वतःचा भाग्यविधाता असतो.
तर अशी होती गावातील प्राथमिक जिल्हा परिषद शाळा. शाळा पाहून झाल्यानंतर आपण निघालो आहे गावात असलेल्या ओढ्याजवळ. अशा वाटेवरून जाण्यात एक वेगळीच मजा असते. आजूबाजूला हिरवेगार शेत, चालताना पायाला लागणारी मऊ माती आणि डोक्यावर येणारी ही ऊसाची पाचट, हा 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 सुख. हा बघा हिरवागार निसर्ग. पावसाळ्यात गावाला जिथे पाहाल तिथे अधिकच सुंदर निसर्ग दिसतो. तर ही आहे गावातील स्मशानभूमी. सहसा स्मशानभूमी ही गावातून थोडी लांबच उसाट ठिकाणी असते, जशी ही आहे, आणि अवतीभोवती वाढलेली झाडे. तर मित्रांनो, हाच तो क्षण ज्याची मी गावाला आल्यापासून वाट पाहत होतो. पाऊस पाऊस आणि त्याच्यासोबत आलेले थंड वारे हवेत गारवा निर्माण करून गेले, मात्र थोड्या वेळासाठी. कारण याच जागेवर थोड्या वेळापूर्वी पाऊस झालेला वाटत तरी आहे का? एवढे कडक ऊन लगेच आले. ऊन असो किंवा पाऊस, शेतकरी शेतातले काम करतच असतो. आता येऊन गेलेल्या पावसामुळे वाटेवर देखील चिखल झाला होता. हीच आहे ती विहीर जिथे मी आणि गावातील प्रत्येक पोर पोहायला शिकले. पावसाळा असल्यामुळे ही विहीर तुडुंब भरली आहे. उन्हाळ्यात तर आम्ही दोन दोन तीन तीन तास इथेच पोहत असतो. कितीही ऊन असले तरी या विहिरीत पाणी मात्र थंडच. या वाटेवर चालताना ओढ्याच्या पाण्याचा आवाज कानावर येत होता आणि हळूच ओढ्यातील पाण्याची पहिली झलक दिसली. थोड्या वेळापूर्वी पाऊस आल्यामुळे सर्व झाडावरील पाणी पडत होते. मग काय, सूर्यदेवाने पण जोर घेतला आणि मस्त असे ऊन आले. ऊन आल्यामुळे झाडांच्या पानांना चुकून सूर्याची किरणे ओढ्यात येताना पाहून एक वेगळीच शांती वाटत होती आणि त्यात खळखळणारे पण स्वच्छ आणि वाहत्या थंड पाण्यात चालण्याचा आनंद वेगळाच. तर असा काही होता आमच्या गावातील झाडांच्या कुशीत असलेला ओढा. तर आता आपण जात आहोत गावाजवळ असलेल्या डोंगराच्या मध्ये असलेल्या भागात दऱ्यात. तर भरपूर जणांना दरा म्हणजे काय हा प्रश्न पडला असेल. तर दरा म्हणजे दोन डोंगरांच्या मध्ये असलेली जागा. तेथे गावातील शेतकरी पूर्णतः डोंगरातून वाहून येणाऱ्या पावसाच्या पाण्यावर शेती करतात. तसे तर आमच्या गावाजवळ अशा दोन जागा आहेत. तर आता आपण त्यातीलच एक जागेवर जाणार आहोत आणि त्या जागेचे नाव आहे पेंडदरा.
तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत पेंडदऱ्यात. तर तुम्ही ही वाट पाहू शकता. ही वाट आहे ही मोंगल दऱ्यात जाते आणि ही वाट आहे ही पेंडदऱ्यात जाते. तर आपण सध्या आता इथे जाऊन या डोंगराच्या पलीकडे आहे तो पेंडदरा आहे, तिथे जाणार आहे आणि तो दरा फिरून झाल्यानंतर आपण इथून मोंगल दऱ्याकडे जाऊन तिथे फिरणार आहोत. तर चला जाऊया.
तर मगाशी आपण तेथे होतो, तेथून या वाटेवरून आता आपण या डोंगरावर आलो आणि या डोंगरावरून त्या डोंगराच्या पलीकडे जाणार आहोत. तर महिन्यांपेक्षा श्रावण आणि भाद्रपद महिन्यात गावचे सौंदर्य खूपच मस्त असते. हिरवेगार असे डोंगर, निळे निळे आकाश आणि डोंगराच्या पायथ्याशी पावसाच्या पाण्याने साचलेले असे हे तळे मन एकदम प्रसन्न करतात आणि गावकरी असेच गुरांना हिरवागार डोंगरावर चरायला घेऊन येतात. अशा पायवाटांवर चालण्याची मजाच वेगळी असते. डोंगरात अशाच मानवाने निर्माण केलेल्या पायवाटा असतात आणि अवतीभोवती शेती आणि पुढे असणाऱ्या डोंगरापलीकडे आहे पेंडदरा.
पावसाळा असून पण उन्हाळ्यासारखे ऊन आहे. गुरे पोटभर चारा खाऊन परतीच्या प्रवासाला निघाले होते, ते पण रॅम्प वॉक करत. आणि ही बघा रॅम्प वॉक क्वीन. असो, तर हा आहे गावचा पेंडदरा. डोंगराच्या अंगाखांद्यावर वसलेल्या हिरव्या गवतात ऊन सावलीचा लपंडाव सुरू होता.
तर मित्रांनो, आता आपण जिथे उभे आहे या गावचा पेंडदरा आहे आणि या दऱ्यात जास्त करून भुईमुंग, भात आणि हायब्रिडची शेती केली जाते. हा डोंगराच्या मध्ये येणारा भाग आहे आणि इथली शेती सगळी पावसाच्या पाण्यावर अवलंबून असल्या कारणामुळे भाताची शेती इथे जास्त केली जाते. तर तुम्ही इथे पाहू शकता भाताचे मळे, हे पूर्ण खालीपर्यंत जिथे तुम्हाला झाड दिसत आहेत तिथपर्यंत हे भाताचे मळे गेलेले आहेत. बाजूला आता आपण भुईमुंगाच्या रानांमध्ये उभा आहे. या बाजूला बघाल तर माझ्या डाव्या हाताला हा गवत आहे आणि गवताच्या मागे सगळी हायब्रिडची शेती केली जाते.
तर हे आहे बांधावर आलेले गवत. शेतकरी गुरांसाठी घेऊन जातात. विळ्याने ते गवत काढणे, त्याच्या पेंढ्या बांधणे आणि त्या पेंढ्यांचा भारा येथून घरी घेऊन जाणे हा रोजच्या दिनक्रमेमधील एक भाग. आणि आता आम्ही जात आहोत गावात असलेल्या दुसऱ्या दऱ्यात. त्याला उंगलदरा किंवा जांभळदरा देखील म्हणतात. डोंगरातून शॉर्टकट असल्यामुळे येथूनच आम्ही गवताचा भारा घेऊन जांभळ दऱ्यात निघालो. जास्त नाही तर फक्त एक डोंगर पार करायचा होता. डोंगर पार करून आता पोहोचलो जांभळ दऱ्याच्या वाटेवर. याच वाटेवरून पुढे डाव्या हातावर आहे जांभळ दरा. चला तर.
आणि ही पायवाट आहे, इथूनच आपल्याला दऱ्यात जायचं आहे.
वाटेवर आम्हाला बापू बाय करत होते, मग काय त्यांना बाय बाय करत पुढे निघालो आणि पोहोचलो गावातील जांभळ दऱ्यात. येथील भाताचे मळे आणि शेतीचे सौंदर्य काही वेगळेच होते. सर्वत्र भात शेती जास्त असल्यामुळे हवेत मस्त भाताचा सुगंध होता. आणि हा ब्राऊन रंगाचा मळा देखील भाताचा आहे, पण त्या भाताला तुळशी भात असे म्हणतात. हा इतर भातांपेक्षा चवदार असतो. माय पर्सनल आणि रानातील आवडते फूल म्हणजे सूर्यफूल. एक वेगळेच तेज असते या फुलाला. तर आता दादा आपल्याला या दऱ्याबद्दल थोडी माहिती सांगतील.
या दऱ्याला नाव आहे जांभळदरा.
बर.
आणि या दऱ्यामध्ये इंद्रायणी, परत तुमचे आपण कोल्हापुरी भात म्हणतो, जाडा भात, इंद्रायणी भात, कर्नाटक इंद्रायणी, गुजरात इंद्रायणी या प्रकारची भाताची शेती इथं केली जाते.
हा,
आणि ती ही म वगळीचं रान म्हटलं जातं, त्याला वगळीचं रान म्हटलं जातं. त्या वगळीच्या रानामध्ये पूर्ण त्याला पाणी पुरवठा पावसाळी होत असतो आणि ते दीपावलीपर्यंत पाणी पुरवलं जातं.
अच्छा.
त्यावेळी त्याच्यामुळं इंद्रायणी भात हे दीपावलीपर्यंत निघ निघ अगदी आरामशीर निघतं.
आता आम्ही आत फिरत होतो तर तिथे एक तुळशी भात म्हणून काहीतरी बघितलं, तर त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा.
हा, ती तुळशी भात पूर्णपणे तुळशी कलरचा असतंय, तुळशीचा कलर असतो त्याला, परंतु भात असतो पांढरा.
हा,
फोलपट वरचं निघालं की ते भात पडे पांढरा भात असतो आणि खाण्यासाठी तो अतिशय चवीचा असतो भात. तर तो तुळशी भात का केला जातो, त्याच्यामध्ये तण जे म्हणतो आपण गवत, शेतीमध्ये येणारे गवत पटकन सापडलं जातं आणि शिवाय त्या तुळशी भाताला पाणी कमी असलं तरीही चालतं. तसं ह्या इंद्रायणी भाताला दुसरी तुमची कुठली भोगावती असू द्या किंवा कर्जत असू द्या, कुठलीही व्हरायटी असू द्या, त्या व्हरायटीला पाणी हे मुबलक असावं लागतं तर ते भात येतं ह्या शेतीचं. आणि इकडं ह्या दर्याला पाणी मुबलक असतं, त्याच्यामुळे हे भात आरामशीर पिकलं जातं. शिवाय ही महाराणं जी आहेत, इकडं हायब्रिड आहे, भुईमुग आहे, या महाराणाला चांगल्या प्रकारे भुईमुग हायब्रिड वटलं जातं आणि चांगल्या प्रकारे पीक इथं उत्पन्न बऱ्यापैकी मिळतं.
तर असा काही होता गावातील जांभळदरा. तुम्हाला हा दरा आणि व्हिडिओमधील बाकीचे परिसर कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण निघालो परतीच्या प्रवासाला. वाटेत भुईमुंगाच्या शेंगांची रान होती. त्यात गावातील शेतकऱ्यांचे काम चालू होते. कोणी कोरपत होते तर कोणी रानातील गवत काढत होते. तर आमच्यासोबत गावकरी आणि गुरे देखील परतीच्या प्रवासाला निघाली. आणि माझ्या मागे बघा, ऐश्वर्या, कटरीना आणि करीना येत होत्या. पोहोचलो एकदाचे गावात. खूप फिरलो आज. शेतातील काम करून गावकरी आणि पोटभर चारा खाऊन गुरे देखील गावी आली. सूर्य मावळायच्या पहिले धरणावर सूर्यास्त पाहायला जायचे होते. सूर्यास्ताला वेळ देखील थोडाच राहिला होता, त्यामुळे घरी येऊन लवकर फ्रेश झालो. या छोटीशी थोडी नौटंकी पाहिली आणि निघालो धरणाकडे.
तर मित्रांनो, हे होते माझ्या गावचे धरण. हे धरण तुम्हाला कसे वाटले हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आता आम्ही पुढे गावाकडे जाणार आहे, तर गावच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तर मित्रांनो, हे होते Majhe Gav आणि गावाभोवतीचा परिसर. हे गाव आणि परिसर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.